ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष प्रभाकर देसाई यांच्या शहाऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सिस्टर निवेदिता शाळेतील तीन विद्यार्थ्यांची शालेय फी माफ करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलंय. यावेळी या तीन विद्यार्थ्यांच्या पालकांनी देसाई यांचं आभार मानले. सिस्टर निवेदिता विद्यालयात डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी व शिक्षक वर्गाने शुभेच्छा दिल्या. एका विद्यार्थिनीने देसाई यांना गायनाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या, तर शिक्षकांनी सुंदर नृत्याच्या माध्यमातून देसाई यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत तीन विद्यार्थ्यांची शालेय फी माफ केल्याचं जाहीर करताच उपस्थितीत इतर पालकांनी देसाई यांचं कौतुक केलं. देसाई यांनी आपल्या भाषणात शिक्षणावर आपलं मत व्यक्त करत शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतात, त्याचप्रमाणे पालकांनीही आपल्या पाल्याकडे लक्ष देऊन शिकवणं आवश्यक असल्याचं सांगितलंय. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.